हाय सगळ्यांना, हे पहा आम्ही सोसायटीतील सर्व मिळून गार्डनमध्ये फिरायला चाललेलो आहे मुलांना घेऊन. हिंजवडीपासून चार किलोमीटर अंतरावर हे गार्डन आहे. सावित्रीबाई फुले उद्यान असे या गार्डनचं नाव आहे. खूप छान असं गार्डन आहे आणि खूप मोठं पण आहे. खेळण्यासाठी पण भरपूर खेळणे आहेत मुलांना, घसरगुंडी, झोका वगैरे भरपूर. आणि खाली असं हरळीचं आहे हे, त्याच्यामध्ये फुटबॉल वगैरे, बॅडमिंटन असे खेळ खेळू शकता तुम्ही. मुलांना माती खेळायला खूप आवडते. हे बघा आमची मुलं माती कशी खेळतात. खूप माती खेळली त्या दिवशी. चला, हे होता गार्डनचा भाग. Please like and subscribe. धन्यवाद.